मित्राहो, मी समाधान संत्रे, राहणार जवखेडा खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मित्राहो, रात्री जवखेडा खुर्द या गावामध्ये काही भाडोत्री गुंड, सुपारी किलर यांनी माझ्या घरावर रात्री 12 ते 2च्या वाजता हल्ला करून माझं घर हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे उद्ध्वस्त केलेले आहे. इकडे कॅमेरा कर. आणि हा माझा भाऊ आहे, याला त्या टाकीपाशी नेऊन मारहाण केलेली आहे. माझ्या आईला मारलं, त्याच्यानंतर नदीत जाऊन माझ्या भावाला त्या भाडोत्री गुंडानं
दांड्यानं मारलं, दांड्यानं.
त्यांच्याजवळ पिस्तूल, तलवारी वगैरे होत्या व धमकी देत होते. आणि भाऊ आणि दादाचा
आणि रावसाहेब दानवेचे माणसं आहे म्हणून सनी.
एक मिनिटात आम्ही बोलतो. व त्यांनी कशा प्रकारे या घराची नासधूस झाली तुम्ही बघू शकता. व आम्ही उन्हाळ्यात धंदा करतो, तर त्याचे पैसे सुद्धा त्यांनी चोरून नेलेले आहे. आणि या पडद्यामागचा सूत्रधार हे कोण करायला लावलं याच्या इकडे कर ना, इकडे कर. तर ही रोडमध्ये जमीन आमची रोडमध्ये घर होतं, हे आम्ही मिड पॉईंटपासून 12 मीटर हे त्यांना मोजून दिलेलं होतं. म्हणजे आमचं पेपरला डिस्प्ले झालेलं होतं 104 चौरस 1119 स्क्वेअर फूट. तर आमची उर्वरित जागा ही 741 स्क्वेअर फूट जागा राहिलेली होती आणि त्याचं हे घर होतं सिमटी मकान. व PWD अधिकारी चांगले मॅडम यांना आम्ही मोजून दिलेलं होतं. त्या स्वतः आलत्या, वाटलं की त्यांची बाईट घ्या आणि विचारू शकता तुम्ही त्यांना. व हे बघू शकता आमच्या घराची नासधूस केली आहे. या पडद्यामागचा सूत्रधार केंद्रीय रावसाहेब पटेल दानवे, रावसाहेब दानवे व संतोष दानवे, त्याला गणित येत असेल तर त्यानं हिसाब करायचा. आणि या भाडोतोरी गुंडांना त्यानं रावसाहेब दानवे यांना माझ्या भावाला कशा प्रकारे मारलं व त्या नदीत जाऊन मारलं तुम्ही बघू शकता. व सगळ्यांना मी विनंती करतो की जवखेडा खुर्द तुम्ही या 10 वाजता या गावात या व आम्हाला न्याय द्या. हात जोडून विनंती, आमचा सगळा संसार उद्ध्वस्त आलेला आहे. आमचे कपडे लत्ते, पुरा संसार आमचा उद्ध्वस्त झालेला आहे. एक तर आम्हाला मारून टाका, एक तर आम्ही फाशी घेतो, फाशी घेतो, नाही तर मी आता अशाच अवस्थेमध्ये आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही अशा तिथं मी जाऊन फाशी घेतो. एक तर त्याच्यावर FIR दाखल करा रावसाहेब दानवेवर, व नाही तर आम्हाला एक तर मारून टाका. तर.